त्यांनी या महाराष्ट्राच्या भूमीला समतेचा संदेश दिला आणि म्हणून इथे बसलेले सर्व समतेचे योद्धा आज या कार्यक्रमामध्ये सहभागी होत आहे. हे एकमेव विद्यापीठ आहे की जिथे शिवजयंती सप्ताह आणि समता सप्ताह एकत्र साजरा केला जाते.
आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे शहाण्णव्या जयंतीनिमित्त संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या आजीवन अध्ययन आणि विस्तार विभागाद्वारा M A Chhatrapati Shivaji Maharaj thoughts and management या अभ्यासक्रमाद्वारा आज एकांकिका स्पर्धा, स्फूर्तिगीत स्पर्धा आणि एक पात्री प्रयोग अशा प्रकारचे शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित ह्या सगळ्या गोष्टी, या स्पर्धा आज येथे संपन्न झाल्या. मला सांगताना खूप खुशी वाटते, अभिमान वाटतो की आज खऱ्या अर्थानं शिवाजी महाराज हे अशा रूपात अवतरले आणि त्यांनी भविष्यामध्ये आपण काय केलं पाहिजे, भविष्यामध्ये आपण कशा प्रकारचं जीवन जगलं पाहिजे याविषयी सुद्धा त्या एकपात्री प्रयोगाच्या माध्यमातून आपल्या लोकांना विचार दिले. म्हणजे खऱ्या अर्थानं शिवाजी महाराज रुजवण्याचं काम या विभागामार्फत सुरू आहे आणि खूप चांगल्या अशा प्रकारचे सहभागी विद्यार्थी याच्यामध्ये झाले होते आणि या एकांकी स्पर्धा आज मोठ्या प्रमाणात संपन्न झाल्या. निश्चितच शिवाजी महाराजांचा विचार तळागाळात पोहोचण्याचं काम या निमित्ताने होत आहे.